चालवली. चार गाड्या पळताय, चार गाड्यांमध्ये लढत आहे. एक वरती रमेळ्यावर, दोन वरती पाहिजे. सुंदर गाड्या पळतायत, लक्ष द्या. तीन गाड्यांमध्ये लढत चालवली, चार गाड्यांमध्ये अटी तटीची लढत, लढत लढत द्या. हो, निकाल रेषेच्या समोरची बाहेर हो. आहो या माग. लक्ष द्या, लक्ष द्या. दोन गाड्यांमध्ये लढत आहे. अलीकडे विशाल आहे, पलीकडे बारीक आहे आणि निर्विवाद वरची. लक्ष द्या, चार गाड्या पळताय, चार गाड्यांमध्ये लढत आहे. अटी तटीची लढत पाहायला मिळते. सेमी क्रमांक चार दोन मध्ये लढत चालू आहे. दुसऱ्याचा दोन पळतोय, लक्ष द्या. एकटीच गाडी पळते, लक्ष द्या. एक मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, एक गाडी बाद झाली. चार गाड्या पळताय, लक्ष द्या. चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. अलीकडे सुंदर गाडी पळते, लक्ष द्या. सुंदर निर सुंदर गाड्या पळतायत. अतिशय सुंदर लढत आहे. अलीकडे दिलबर आहे, पलीकडे राहुली आहे, पलीकडे सुंदर आहे. सुंदर अतिशय
क्या प्यारे हो किताबें। उसके बाद हमेशा खुश रहने लगी। मैंने भी पढ़ ली। हफ्ता पार्ट टू। मैंने पढ़ी। मैं इन सभी किताबों को कहाँ लिखूं, सोचना पड़ेगा। लंबाई और चौड़ाई ज़रूरी करनी है। ये।
सेमी चार पळतोय, लक्ष द्या. सुंदर गाड्या पळताय, सुंदर लढत आहे. अटी तटीची लढत, निर्विवाद. सगळे एकत्र या, सगळ्याच एकमत करा. एकही गाडी फॉल नाही, त्यामुळे निकालाचा काय प्रश्न नाही. याची फॉल आहे, त्यांची फॉलचा असा काही विषयच नाही. जो रेषेवर अगोदर आला तो या ठिकाणी मानकरी झाला, लक्षात घ्या.